अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Shravan mahina जवळच आलेला आहे आणि या महिन्यात भगवान शंकरांच्या विशेष उपासना केल्या जातात. या उपासनांमुळे आपल्याला भगवान शंकरांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण होतात. त्या म्हणूनच आपण आज पाहणार आहोत भगवान शंकरांची उच्च कोटीची सेवा, ती म्हणजे सोळा सोमवारचे व्रत. हे व्रत कसे करावे, कधी करावे, याची सुरुवात कधीपासून करावी, पूजा कशी करावी, उद्यापन कसे करावे, तसेच या व्रताचे नियम काय आहेत याबद्दलची आपण आज माहिती पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, ही माहिती पाहण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तर आपण आता सोळा सोमवारबद्दल माहिती पाहूया. सोळा सोमवार म्हणजे लागोपाठच्या सोळा सोमवारांना केलेला उपवास. हे शंकरांचे व्रत अगदी शीघ्र फलदायी आहे असे सांगितले जाते. श्रद्धाळू लोक हे व्रत सौख्य संपत्ती मिळवण्यासाठी, दुःख दारिद्र्य रोगराई जाण्यासाठी किंवा मनात कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी, म्हणजे योग्य आणि सदिच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी, आपण जर बोललेल्या नवसाचे फळ मिळाल्यावर तो नवस फेडण्यासाठी किंवा कोणत्याही इच्छापूर्तीसाठी हे व्रत आनंदाने केलं जातं. आता आपण पाहूया की सोळा सोमवारच्या पूजेला कोणतं साहित्य लागतं. या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. तर आता आपण बघूया साहित्य काय काय. शिवाची मूर्ती लागते आपल्याला, बेलपत्र, जल, धूप, दीप, गंगाजल, धतुरा, अत्तर, पांढरं चंदन, रोळी, अष्टगंधी, पांढरे वस्त्र, नैवेद्य. नैवेद्यामध्ये आपण काय दाखवायचं तर नैवेद्यामध्ये आपण चुरमा दाखवू शकतो. चुरमा म्हणजे गव्हाच्या पिठाला तुपात भाजून घ्यायचं आणि त्यात गूळ मिसळून तो पदार्थ तयार करायचा आणि हा पदार्थ आपण शंकरांना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. सोळा सोमवार करताना आपण संकल्प करायचा आहे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण कोणतीही पूजा करत असताना संकल्प हा करतोच, म्हणून सोळा सोमवार करताना देखील आपण संकल्प करणे अतिशय महत्त्वाचं असतं. कोणतीही पूजा करताना आपण काय करायचं की संकल्प करत असताना ज हातात जल, अक्षता, विडा, सुपारी आणि नाणी या वस्तू घ्यायच्या आहेत आणि हा मंत्र म्हणून आपण संकल्प करायचा आहे. तर हा मंत्र काही असा, हा मंत्र म्हणताना हा मंत्र अगदी स्पष्ट उच्चारात आणि अगदी हळूवारपणे हा मंत्र आपण संकल्प करताना म्हणायचा आहे. ओम शिवशंकर मिशाणम द्वादशार्ध्वम त्रिलोचनम उमासहितम देवम शिवम आवाहयाम्यहम.
हा मंत्र आपण म्हणायचा आहे. हा मंत्र देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो तुम्ही वाचू शकता. तर आता आपण पाहूया सोळा सोमवारची पूजा पद्धत कशी आहे. व्रत करणाऱ्या स्त्रीने किंवा पुरुषाने, म्हणजे कोणी स्त्री पुरुष व्रत दोघेही करू शकतात. त्यामुळे आपण व्रत करणाऱ्या स्त्री किंवा पुरुषाने व्रताच्या दिवशी मनाने शरीराने शुद्ध व स्वच्छ असावे. व्रताची सुरुवात ही श्रावणातल्या पहिल्या सोमवारी केली जाते. त्यानंतर पुढील सोमवारी व्रत करणे आपण चालू ठेवले पाहिजे. सोळा सोमवार व्रत केल्यावर येणाऱ्या सतराव्या सोमवारी या व्रताचे उद्यापन आपल्याला करायचे आहे. तर सतराव्या सोमवारी जर आपल्याला काही कारणास्तव उद्यापन करणे जमले नाही तर पुढील कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी या व्रताचे उद्यापन आपल्याला करता येते. व्रत करणाऱ्या व्यक्तीने दिवसभर उपवास करायचा आहे. निर्जळी उपवास अतिशय फायदेकारक असतात. म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत प्रत्येक सोमवारी निर्जळी उपवास करावा. ज्या व्यक्तींना उपवास क-, निर्जळी करणे शक्य नसते त्या व्यक्तींनी उपवासा दिवशी पाणी, हर्बल चहा किंवा ब्लॅक कॉफी घेऊ शकता, ज्यामुळे आपल्या शरीरात पाणीची कमतरता राहणार नाही व भूक देखील व्यवस्थापित करण्यास मदत होईल. तर आपण पाहूया आता वेळ आणि विधी. शिवपुराणानुसार सोळा सोमवारची पूजा दुपारी चार वाजता सुरू झाली पाहिजे आणि ती पूजा प्रदोष काळात सूर्यास्तापूर्वी पूर्ण झाली पाहिजे. या काळात भगवान शंकरांची आराधना करणे अतिशय फलदायी ठरते. सोळा सोमवार ज्यावेळेस आपण व्रत करतो त्याची उपासना पद्धत कशी आहे हे आपण पाहूया. सोमवारच्या व्रताला ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. त्यानंतर भगवान शंकरांसमोर बसून आपण निर्दिष्ट मंत्रांचा सोळा वेळा जप करावा. या व्रताचा संकल्प झाल्यानंतर आपण संध्याकाळी प्रदोष काळात गंगेच्या पाण्याने शिवलिंगाचा जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण भगवान शंकरांना पंचामृत अर्पण करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण नैवेद्य काय दाखवायचा. आपल्या उजव्या हाताच्या तीन बोटांनी शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाचे त्रिपूर्ण लावायचे आणि उरलेले पूजेचे साहित्य यावेळेस आपण अर्पण करायचे. देवी पार्वतीला सोळा शृंगार अर्पण करायचे आणि सोमवार व्रताची कथा ऐकायची, वाचायची. त्यानंतर धूपदीप ओवाळायचं आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. व्रतामध्ये मैदा, गूळ आणि तुपाने बनवलेला चुरमा अर्पण करायचा. काही जण मैदा वापरतात तर काही जण गूळ वापरतात. यापैकी कोणतीही वस्तू वापरली तरी चालते. आणि शेवटी आपण शिवांच्या मंत्राचा जप करायचा आहे, शिवचालिसेचा पठ पाठ करायचा आहे आणि इतरांना प्रसाद वाटण्यापूर्वी आपण भगवान शंकरांची आरती करायची आहे आणि मगच आपण बनवलेला प्रसाद इतरांना द्यायचा आहे. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे व्रत करत असताना आपण कोणत्या नियमांचं पालन करायचं. तर सोळा सोमवार व्रत हे खूप आव्हानात्मक मानलं जातं, त्यामुळे कोणत्याही व्यत्ययाशिवाय हे सोळा सोमवार व्रत पूर्ण करणं अतिशय आवश्यक आहे.
उपवास केल्यावर प्रसाद त्याच ठिकाणी आपण तिथेच घ्यायचा आहे जिथे आपण पूजा केली आहे. उपवास करताना ब्रह्मचर्य पाळण्याचा सल्ला दिला जातो. या व्यतिरिक्त सोमवारी आपण तामसिक अन्न शिजवणे आवर्जून टाळले पाहिजे, कारण यामुळे व्रताच्या शुभतेवर परिणाम होऊ शकतो. प्रत्येक सोमवारी भगवान शिव आणि माता पार्वतीच्या उपासनेसाठी समर्पित करत असताना सोळा सोमवार व्रताची शक्ती आणि आशीर्वाद आपण घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपण नैवेद्यासाठी चुरमा कसा करायचा हे पाहूया. तर गव्हाच्या पिठाच्या जाडसर खरपूस आपण पीठ मळून घ्यायचं आहे आणि याच्या जाडसर चपात्या लाटायच्या आहेत. या आपण भाजू शकता किंवा छोट्या पुऱ्या करून त्या तळू देखील शकता. आणि हे सर्व साहित्य हाताने कुस्करायचं आहे आणि हे साहित्य आपण चाळणीने चाळायचं आहे आणि यात आपण जेवढं प्रमाण घेतलं आहे तेवढ्या प्रमाणात गूळ आणि तूप घालायचं आहे. यानंतर तुम्ही हे सर्व मिश्रणाचे लाडू केले तरी चालतील किंवा आहे असं तुम्ही नैवेद्य केला तरी देखील चालेल. अर्धा शेर कणिकेचा चुरमा घेऊन आपण उपवास सोडायचा आहे. चुरमा करताना कणिकेत मीठ घालायचं नाही, म्हणजेच या दिवशी उपवासाला आपण कोणत्याही पदार्थात मिठाचा वापर करायचा नाही. तर आता आपण पाहणार आहोत उद्यापन आपण कसं करायचं. तर आपण उद्यापनाच्या दिवशी प्रसादासाठी पाच शेर कणिकेचा चुरमा तयार करायचा आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाचा आपण चुरमा तयार करायचा आहे. यानंतर आपण पाहणार ज्या व्यक्तीने व्रत केले आहे त्यांनी काही नियम पाळले पाहिजेत. तर हे नियम कोणते? व्रतस्थ व्यक्तीने ब्रह्मचर्याचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. मनाने, शरीराने, विचाराने शुद्ध असले पाहिजे. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ घालावे. व्रत काळात सूर्याला हळद मिश्रित पाण्याने अर्घ्य द्यावे. शंभूची उपासना करताना तांब्याच्या ताम्हणामध्ये शिवलिंग ठेवावे. शंकराला अभिषेक करताना शुद्ध जल तसेच विशेष मनोकामना सिद्धीसाठी आपण दूध, दही, तूप, मध, काळे तीळ, हरभरा डाळ, तांदूळ, मोहरीचं तेल इत्यादी विशेष द्रव्याचा आपण वापर करू शकतो. त्याचप्रमाणे आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण जप करत राहायचा आहे. आणि शंकर पार्वतीची पांढरी फुल फुले, पांढरे गंध, तांदूळ, बेल, पंचामृत, शुद्ध जल व इतर विशेष द्रव्य वापरून आपण मनोभावे पूजा करू शकतो. तसेच आपण महामृत्युंजय मंत्र, शिवपंचाक्षरी मंत्र किंवा मग शंकराचे इतर काही स्तोत्र आहेत त्याचे उच्चारण देखील आपण या दिवशी करू शकतो. महामृत्युंजय मंत्र, शिवपंचाक्षरी मंत्र याचे उच्चारण करताना आपण अतिशय मनोभावे श्रद्धेने हे उच्चार करायचे आहेत. रोजची पूजेची तसेच प्रसाद ग्रहण करण्याची वेळ आपण निश्चित ठेवायची आहे. या वेळेत बदल करायचा नाही. प्रसादामध्ये चुरम्यासोबत आपण गंगाजल, तुळशीची पाने, लवंग, तसेच लाडू इत्यादी देखील आपण यथाशक्तीने प्रसादासाठी बनवू शकतो आणि त्याचे वाटू ते प्रसाद वाटू शकतो. सोमवारी आपण एका विवाहित जोडप्यास यथाशक्ती फळ, वस्त्र, मिठाई इत्यादी स्वरूपात देखील आपण दान करू शकतो. आणि आपण आपल्या आईपतीप्रमाणे उद्यापना दिवशी सोळा विवाहित जोडप्यांना बोलवून आणि ब्राह्मण व कुमारिकेला बोलवून त्यांना सहभोजन आणि त्यांना वस्त्र देण्याची देखील प्रथा आहे, ही देखील आपण करू शकतो. आता आपण पाहूया व्रताचे उद्यापन कसे करायचे आणि उद्यापनासाठी लागणारे साहित्य कोणते. तर साहित्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. या पूजा साहित्यात सोळा वस्तू असाव्यात. तर या सोळा वस्तू कोणत्या? पहिली वस्तू म्हणजे अबीर, गुलाल, शेंदूर, हळद, कुंकू, फुले, चंदनाचे गंध, अक्षता, धूप, दीप, कापूर, सुपारी, देठाची खायची पाने, फळं, बेलाची पाने आणि नैवेद्य. तर या दिवशी आपण काय करायचं आहे, शंकराच्या देवळात जाऊन आपण मनोभावे शंकरांची षोडशोपचारी पूजा करायची आहे. एकशे आठ किंवा एक हजार बिल्वपत्र आपण वाहायची आहेत. नैवेद्य दाखवून आपण आरती करायची आहे. मनातल्या मनात आपली इच्छा सांगून इच्छा पूर्ण करण्याविषयी प्रार्थना करायची आहे आणि भगवान शंकरांना आपण साष्टांग नमस्कार घालायचा आहे. याचप्रमाणे आपण जो काही चुरमा केलेला असतो त्या चुरम्याचे तीन भाग करून एक भाग देवाला द्यायचा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटायचा किंवा गाईला चारायचा, तिसरा भाग घरी आणून आपण कुटुंबातील सर्व मंडळींनी स्वतः प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. या गोष्टी आपण उद्यापनाच्या दिवशी करायच्या आहेत. उद्यापनाच्या दिवशी देवळात पूजा करून घरी आल्यावर किंवा घरीच उद्या घरीच पूजा केली असेल तर आपण मागील सोळा सोमवार पर प्रमाणे सोळा सोमवार कथा व सोळा सोमवार महात्म्य वाचायचे आहे. यानंतर आपण शिवस्तुती म्हणायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे आणि मग सर्वांना चुरम्याचा प्रसाद वाटायचा आहे आणि आपण देखील घ्यायचा आहे. या दिवशी कुटुंबातल्या सर्वांनी एकत्र बसून भोजन करायचे आहे. मैत्रिणींनो, मनोभावे व्रत करणाऱ्यांच्या सर्व इच्छा शिवशंकर पूर्ण करत असतात. त्यामुळे तुम्ही याप्रमाणे व्रत करून नक्कीच आपल्याला शिवशंकरांचे आशीर्वाद मिळवू शकता. तर मैत्रिणींनो, झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.